नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, पहलगाम येथे धक्कादायक घटना घडली. निष्पाप पर्यटकांवरती गोळीबार काल झाला आणि या घटनेच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री, धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेचे विभाग प्रमुख भगवान देवकाते यांच्या माध्यमातून जेवढे कार्यक्रम ठाण्यात आयोजित केलेले ते संपूर्ण कार्यक्रम जे आहेत ते रद्द करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. सोबतच ठाणे शहरात त्यांच्या माध्यमातून जे बॅनर लावलेले आहेत तेही काढण्याचा निर्णय जो आहे तो त्यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, धक्कादायक घटना घडली, या घटनेच्या पार्श्वभूमीवरती सगळे कार्यक्रम सरनाईक साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेले रद्द केलेले आहेत.
मला या ठिकाणी अतिशय दुःख होत आहे आणि आपल्या जम्मू काश्मीरमध्ये आपल्या भारतीयावर निर्घृणपणे हल्ला झाला, त्याचं खरोखरच भारतीय म्हणून, एक महाराष्ट्रीयन म्हणून मला अतिशय दुःख होत आहे. आणि विशेष करून ठाणे जिल्ह्यातील डोंबिवलीतील आमचे 3 व्यक्तीचं त्या ठिकाणी दहशती हल्ल्यामध्ये निर्घृण खून करण्यात आला. त्यामुळे आम्ही आपल्या परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही 24-25 तारखेला कार्यक्रम ठेवले होते. अनेक मोठमोठे कार्यक्रम ठेवले, आयोजित करण्यात आला होता कार्यक्रम. आम्ही या घटना घडली त्याबद्दल आम्ही जे आमचे पोस्टर होल्डिंग जे जे लावलेले आहेत त्याचा निषेध म्हणून आम्ही उतरवतो आहे. आणि आम्ही कार्यक्रम जे आम्ही वाढदिवसानिमित्त ठेवले ते सर्व आम्ही कॅन्सल रद्द करतो आहे. आणि जे काश्मीर खोऱ्यामध्ये निष्पाप नागरिकावर तो भ्याड हल्ला झाला त्याचा मी मनापासून, मी एक भारतीय, एक मी महाराष्ट्रीयन आणि एक मराठी माणूस म्हणून, एक शिवसैनिक म्हणून आणि माझे सर्व पदाधिकारी यांचा त्याचा तीव्र शब्दामध्ये त्या भ्याड झालेल्या त्याचा निषेध करतो, निषेध करतो.
नक्कीच आपण बघू शकतो धक्कादायक घटना घडली होती, भ्याड हल्ला काल करण्यात आलेला आणि याच पार्श्वभूमीवरती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या वाढदिवसानिमित्त ठाणे शहरात शिवसेना विभाग प्रमुख भगवान देवकाते यांच्या माध्यमातून जेवढेही कार्यक्रम आयोजित केलेले ते संपूर्ण कार्यक्रम रद्द करण्याच्या सोबतच या संपूर्ण वर्तकनगर परिसरामध्ये जेवढेही बॅनर्स त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून लावण्यात आलेले आहेत ते संपूर्ण बॅनर्सही उतरवण्याचा निर्णय जो आहे तो या सर्व शिवसैनिकांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. ठाणे शहरातील अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच बातम्या पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा.